रोज स्वतःच्या हाताने दात घासणाऱ्या खारुताईचे दात स्वच्छ घासलेत का ते बघत होतो. नंतर अशी छान छान देवपूजा केली आणि शाळेचे कपडे घालून तयार झालेली माझी रखुमाई अशी ढुलत ढुलत निघाली. संध्याकाळी घरी आल्यावर पाहिलं तर किती मन लावून अभ्यास चालू होता आणि सरळ रेषा ओढल्याचा आम्हाला किती आनंद झाला पहा. अरे लई दिवस झालं भेटला नाही काय.
पप्पा
फक्त दोन चार रेषा ओढून चिवताई अशी चेरी खायला आली.
झालं आता आपलं संपलं. ते तसले गाणी बंद करा आणि तिचा अभ्यास घ्या थोडा.
ह्या गाण्याचा पण प्रॉब्लेम आहे का आता?
पप्पा, अभ्यास कमी करा, मी अभ्यास करते ना.